या मधल्या गॅपमध्ये काय झालं मी तुम्हाला सांगतो. या मधल्या गॅपमध्ये झालं असं की मी पुण्याला गेलो. करमलं का तुम्हाला?
येस
हा काही सांगते. आज आहे ना आपल्या ऑफिसची पूजा आहे ना, वहिनीची त्यांची आहे ना पूजेची तयारी चालू आहे आता. तर आरोही, माझी आणि आश्लेषाची आमची तिघांची प्लॅनिंग झाली होती पिक्चरला जायची. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
आपला जो व्लॉग आहे ना ॲक्च्युली खूप दिवसाच्या गॅप नंतर येतोय. तर या मधल्या गॅपमध्ये काय झालं मी तुम्हाला सांगतो. या मधल्या गॅपमध्ये झालं असं की मी पुण्याला गेलो होतो. पुण्याला माझी एक मीटिंग होती तिकडं, तर आणि मग मी पुण्यालाच राहिलो चार पाच दिवस. यांना काही करमलं नाही, घरी कोणालाच करमलं नाही मी गेल्यावर. आणि आरोही तर मुद्दा म्हणते हो करमलं, आणि मम्मी मला फोन करून म्हणते ये बाबा करमत नाही. म्हटलं मी घरी असल्यावर तर लय दांगोडा करते की पसारा करतो, हे करतो, तू कुठेतरी जाय, मग आम्ही शांत राहू. आणि मी गेलो तर मम्मीला तर बिलकुल करमलं नाही. करमलं का तुम्हाला?
येस
हा काही सांगते. तुला करमलं मम्मी? हिला पण काय त्याचं करमलं असेल.
हे बी नव्हतं बुट्ट.
हर्षद तुला करमलं का?
मी तर नव्हतोच. हा पण नाही करमला, एक दिवस बोर होत होत.
स्कूबील काय करतोय तू? अरे तुला करमलं, मी नव्हतो तर.
हो.
खरं खरं सांग.
खरं खरं.
काय
आम्ही तुझ्यावर प्रँक करणार होतो, कसं कळाली इथं जेवण?
तिने काय केलं माहितीये का?
तुम्ही बोलता कशा? खरं खोटं नाही बोलत आहे मी. त्याच्याने त्याला पक- त्याला लगेच पकडलं.
आणि नाही त्यांनी तर डाऊट झालताच. हिला हिला म्हटलं फोटो टाक, मी तू कुठे येतं, तर हिने काय केलं स्क्रीनशॉट टाकलाय एका व्हिडिओचा.
<laughs>
आणि फोटो कधी पण छोटा येतो असा. एक मिनिट दाखव ना कसा फोटो आला. तर फोटो फुल स्क्रीन कस काय आला मी तिला विचारलं.
फोटो पण डिलीट.
म्हणजे तिला विचारलं म्हणजे मला तिथंच कळलं. हा बा, हा तिने फोटो पाठवला. आता मला सांग, आता समजा जर मी व्हॉट्सअपमध्ये फोटो काढतोय,
फुल येतो रे हिच्यात पण.
हे बघ आता असा फोटो येईल ना. थांब ना, थांब ना, सेंड केल्यावर बघ ना तू. तर असा येईल ना, हे खाली ब्लॅक दिसल ना.
हा,
आता तिने जो फोटो पाठवलाय बघतो, कुठं ब्लॅक दिसतंय का?
ब्लॅकच नाही.
फुल स्क्रीन फोटो येतो, फुल स्क्रीन. मला तिथंच डाऊट झाला. मी म्हणलं अरे हा व्लॉग मधला स्क्रीनशॉट आहे. तिने लगेच चाप रेडी लगेच टाकला असा फोटो की मी वाळूजला गेली, तू फिर पुण्याला. मी मस्त पुण्याला मजा केली, मग तिकडं फिरलो बिरलो.
तुझं आहे ना फोनच उचलायला नसता पाहिजे, तुला रिप्लाय पण द्यायला नसता पाहिजे, मग वाटलं असतं तुला.
तरी पण काही नसतं आलं. आणि लगेच तू रिप्लाय दिल्याशिवाय राहिली असती काय?
हा, मग
तुझं तर पहिले पोट दुखलं असतं. बट मज्जा आली. मी तिकडे कांचन वहिनीकडे राहिलो आणि पुणेच फिरलो. मग एक दोन दिवस फिरलो म्हणजे झोपूनच होतो ऑलमोस्ट. पुण्याला आहे ना पाऊस खूप जास्त पडला होता. एक दिवस मॉलला गेलो, परत सेकंड डे मॉलला गेलो, तिसऱ्या दिवशी आश्लेषा त्यांच्याकडे गेलो. त्यांनी मला धोका दिला. ते म्हणे यायचंय म्हणे आम्हाला पण छत्रपती संभाजीनगरला सोबत जाऊ म्हणे. मी त्यांच्याकडे गेलो आणि ते म्हणे शिवटे म्हणे थांब म्हणे, तिथे यूज देत नव्हती, थांब म्हणे. म्हटलं नाही बाबा तुला आहे सिद्धू कंपनी, तुम्ही यानंतर. आणि मी आलो मग निघून. आणि हर्षद बघा ना इथं स्कूबीला काय करतोय. कुठे गेली रे ते स्कूबी?
<laughs> त्या याच्यात आहे ना स्पीकर आहे, तर हर्षद काय करतो त्या माईक मध्ये ना म्याव म्याव आवाज लावतोय, त्या स्कूबीला आवडत नाहीये. त्या बघा <laughs> बाबू, माझ्या माझ्या काय हाताकडे आली, माझ्या काय हाताकडे आली चपटे लाव.
चावल बरं का, जर सापडलं नाही तुला चावल.
लोळायचंय तिला.
आता
आणि आरोहीचा आणि मम्मीचा आहे ना ब्लाऊजची डिझाईन कशी घ्यायची त्याचा डिस्कशन चालू आहे. आणि हर्षदसाठी आहे ना मी पुण्यावरनं शर्ट आणलं होतं, सो हर्षद घालून दाखवतोय. थोडंसं मोठं झालं असणार आहे, बट मला लय आवडलं होतं हे तिकडं मॉलला मॅक्सला, सो घेऊन आलो हर्षदसाठी.
छान वाटतंय.
पुढच्या वर्षी येईल नाही का, येईल याच वर्षी. तर काही आम्ही सगळे ना डायरेक्ट झोपून राहिलो होतो. दुपारची मस्त झोप आली, कूलर एकदम थंड करून टाकतंय, बाहेर पण ऊन कमी होतं ना, त्याच्यामुळे वातावरण एसीच्या पलीकडचं झालेलं होतं. आता आम्ही उठलोय, ऑलमोस्ट चार वाजलेले आणि मम्मीने ना आमच्यासाठी पराठे केलेले. पराठे नाही काय आरोही आहे,
काय हो धिरड
धिरडं आहे आणि सोबत आहे सॉस. तर काही मी ना आता मँगो खातोय. मम्मीने धिरडे केले होते, एकच धिरडं खाल्लं, मला धिरडं काही एवढं आवडलं नाही आणि खाता पण आलं नाही, ते आटकत होतं. सो आता आहे ना मँगो खातोय. हा फ्रीजमध्ये होता किती वेळपर्यंत, हर्षदला मी तेव्हा म्हटलं पाच मिनिटं फ्रीझरमध्ये ठेव. मी आता बघितलं तर हा किती वेळपर्यंत फ्रीझरमध्येच होता, तो खूप थंड झालेला आहे.
हे खाल्लं जाते तुझ्या दाताकडून हे?
कोणतं नाही माझ्याकडून जात आहे खाल्ल्या,
आणि ते धिरड नाही खाल्लं गेलं आणि आता मँगो खाल्लं जातं एवढं फ्रीजर मधला कडक झालेला असेल तो.
मस्त झालेला, आईस्क्रीम सारखं लागतोय.
थंड खायचं नाही सांगितलंय डॉक्टरनी, थंड जास्त गरम. आणि तू मस्त चालू आहे तुझं.
नाही मी तोंडात गरम करतोय मग पोटात सोडतोय.
गरम पण नाही खायचंय ना
नाही मग मीडियम करतोय, टेम्परेचरच्या मशीन मध्ये
बामटा. तुला हे असले शर्ट म्हणजे काय म्हणतात त्याला, बनियन भारी दिसतंय.
स्लीवलेस.
हा स्लीवलेस जे पण आहे ते भारी दिसतंय असं. याच्यावरची चड्डी घातल्यावर पण भारी.
हा मम्मी म्हणते मला पण देत असं टी शर्ट, तुला काय सूट होईल काय, हे कसं देऊ काढून काही बी.
तुम्हाला नाही खाल्लं जाणार तो आंबा, तुम्हाला आवडणार पण नाही, पूर्ण फ्रीजर मधला आहे तो.
अच्छा आंबा पाहिजे का? काही उद्यापासून आहे ना हर्षदची शाळा उघडणार आहे. त्यांनी सुट्ट्यांचा खूप जास्त आनंद घेतलेला आहे. दोन महिने सुट्ट्या होत्या ना तुला उन्हाळ्याच्या?
नाही, एकच महिना होता.
हा एकच महिना होता, दोन महिने सुट्ट्या होत्या हर्षदला.
काय
आणि ऑलमोस्ट अशा सुट्ट्या तर तो घेतच असतो. त्यांनी खूप जास्त सुट्ट्यांचा आनंद घेतलेला आहे आणि आता फायनली हर्षदची शाळा उघडणार आहे. हर्षदची खूप जास्त मजा येणार आहे. कसं वाटतंय तुला उद्यापासून शाळा उघडणार आहे, परत शाळेत जाणं पडणार आहे? तुझा चेहराच सांगतोय तुला कसं वाटतंय.
नाही, दहा दिवस तर चांगलंच राहील, कारण की कलर ड्रेस राहील आणि बुक पण नाही राहणार. आणि त्याच्यानंतर मग काय होमवर्क, शाळेचा ड्रेस वगैरे वगैरे.
वगैरे वगैरे. तुला शाळेचा ड्रेस आणि त्याच गोष्टींशी घेणं आहे, तुला शाळा बिळा काही घेणं देणं नाही. तर आम्हाला काय म्हणे माहिती का, पहिले आता मस्त मला बॅग भेटन, मला नवीन कपडे भेटन, मला वह्या पुस्तकं भेटल. त्याला अभ्यासाचं काहीच नाही, त्याला फक्त नवीन गोष्टी भेटताय, याच गोष्टीचा आनंद आहे. मला पण लहानपणी त्या गोष्टींचा आनंद राहत होता. नवीन नवीन शाळेत जायला मज्जा येते, वहीच्या फर्स्ट पेजवर लिहायची जी मज्जा राहते ना ती शेवटच्या पेजवर नसती. नंतर नंतर हळूहळू हँडरायटिंग खराब होत जाते. सगळ्यात बेस्ट गोष्ट असती नवीन वही, नवीन पुस्तकाचा जो स्मेल येतो ना तो सगळ्यात भारी असतो. रोही, तू पण जात असशील ना शाळेत नवीन नवीन? अच्छा नव्हती जात का?
जात असेल ना म्हणजे माझं तर माझं तर बर्थडे राहायचा पहिल्याच दिवशी सोळा तारखेला.
अच्छा नव्हती जात का? कस काय? हा अच्छा, सोळा जूनला ते शर्ट टी शर्ट बदलला, सगळं भरून ठेवलंय.
हम्म.
ए मम्मी, तू मम्मी जात असेल वायरची पिशवी घेऊन शाळेत?
आम्हाला पिशव्याच नव्हत्या, आम्ही हातात एक वही घेतली, पिशवी नव्हती.
बॅ वायरची पिशवी पण नव्हती.
वयाची पिशवी कोण देत होता आम्हाला हारून टाकन म्हणून,
अरे देवा, एवढा पण भरोसा नव्हता का तुमच्या मम्मीचा तुमच्यावर? हा, मम्मीच्या वेळेसची शाळा जरा वेगळीच होती.
हारून टाकत होतो ना आम्ही.
तुमची किती तारखेला उघडत होती? जून महिन्यातच उघडत असेल, पण तुम्ही कुठे पहिले जात असेल?
पंधरा सोळा जूनला आम्ही जातच नव्हतो, आम्हाला ते पेरणी करायला लावायचं.
<laughs> अरे देवा, पेरणी.
आम्हाला असं वाटत होतं का आम्ही शाळेत जाऊ की मग घरी कामाला लावत होते ना आम्हाला.
हा म्हणजे बघा, यांना शाळेत का जा वाटायचं, घरी कामाला लावते म्हणून.
हा
आणि आताच्या पोरं इकडे गेला, आताच पोरं, हा आताचे पोरं घरी
हे इकडं पोरगं गेलं.
यांना
काम नाही, शाळेत काम नाही, तरी शाळेत जायचं जीवावर येतं. आम
आम्ही शाळेत जायचं, आम्हाला आवडलं राहायची की नवीन कोणीतरी येईन, मित्रमैत्रिणी नवीन येईन कोणीतरी आमच्या वर्गात, नवीन मॅडम बघण्याची उत्सुकता, नवीन सर बघ.
तुला काय रे नवीन मैत्रीण बघायची उत्सुकता आहे की नाही?
नाही, मला नवीन मॅडम बघायची उस उस उत्सुकता आहे.
उत्सुकता आहे, मॅडम पाहिजे डायरेक्ट. आरोही या ठिकाणी मला हेअर मास्क करून देते, कारण माझे केस ना खूप जास्त ड्राय झाले होते. मी तिला म्हटलं होतं मला एक व्हाईट लावून दे, पण ती म्हणे अंड बिंड काही नको लावू म्हणे केसांना, त्यापेक्षा दही लाव म्हणे. सो मी हर्षदला पाठवलं, दही घेऊन आला हर्षद. आणि ते काय काढलं तू मिक्सरमध्ये?
ते मेथीचे दाणे बारीक करते, पावडर करायची त्याची.
आणि ते पण लावायचं केसांना.
हा, ते मिक्स करायचे यामध्ये दह्यामध्ये आणि मग ते लावायचं.
किती वेळ लावायचं ते?
ते अर्धा तास एक तास.
आरोही आहे ना आता ते सगळं बॅटर एक करून घेते, दह्यामध्ये ना मेथी मिक्स करते. मेथीचा इतका घाण वास येतोय ना, कडू कडू वास येतोय सगळा. तर आता आहे ना आरोहीनी बनवून आणलेलं आहे हे बॅटर या ठिकाणी, वेगळं दिसतं ते. याचे की पराठे बिराठे बनव. <laughs> दर
खाशील का तू?
मी आता फॉरेनर सारखा वाटत नाही का तुला जरा जरा?
हा, केस आहे ना.
<laughs> आणि केस इतके सिल्की आणि मस्त झाले माहिती का. म्हणजे आरोहीची जी रेमेडी ना ती फर्स्ट टाइम मला असं वाटतं एक काम केली आहे. केस एकदम सिल्की झालेले आहे, तरी मी म्हणजे अजून ड्राय नाही केले.
डायरेक्ट जसे आहे ना तसे तुम्हाला दाखवतोय. मस्त वाटतंय हा, केस एकदम सिल्की झाले.
बघ, मी म्हणत होते ना एकदम मस्त होतोय, माझ्यावर तर विश्वासच नाही त्याला.
आणि आरोही या साईडला आहे ना माझ्यासाठी ना बॉर्नविटा बनवतीये. मॅडम मला भूक लागली आहे, काहीतरी जेवायला करून द्या. मम्मी गेली शॉपवर.
सकाळी दुपार सकाळपासून म्हणत होते,
सकाळ दुपार सकाळ दुपार आवरा उठा आवरा.
सकाळी म्हणत होते, मी सात वाजेपासून म्हणत होते खाऊन घे खाऊन घे, झालेलं होतं तर.
खाल्लं ना मग?
मग आता भाजी ते आल्यावर करायचे, बघायचे अजून काय करायची भाजी.
त्या दोघी ना उपाशी ठेवणार मला.
हा उपाशी नाही राहत तू, भामटायस तुला केलेलं असलं ना तेव्हा तुला भूक नसते, तेव्हा संध्याकाळपर्यंत भुकेला राहील. ज्या दिवशी करायचं बाकी असतं ना त्या दिवशी विकले विकले विकले. आता बिस्किट खाल्ले. आणि
हर्षद मम्मी पप्पा आरोहीला आणि मला सोडून डीमार्टला गेले होते. काय आणलं रे पप्पाला डीमार्ट वर ना?
टिफिन घ्यायचा होता पप्पाला, तर टिफिन घेऊन आलो.
आणि हाट
मला वाटलं टिफिन सोडून बाकीचं काही आणलं काय.
हम्म
सगळं चाललं मग टिफिन सोडून.
आणि पाणीपुरी आणली त्यांनी. सो आरोही आता पाणीपुरी फोडतीये. गाईज मी तुम्हाला एक मेन गोष्ट सांगायची विसरलो. आरोहीची आणि पप्पाचे ड्रायव्हिंग लायसन्सचे पेपर होते. फायनली आरोही सुद्धा पास झालेली आहे आणि पप्पा सुद्धा पास झालेले आहे. पप्पांनी डोळ्यात ड्रॉप टाकले वाटतं ना. आम्ही टीव्हीवर आहे ना बडे मिया छोटे मिया पिक्चर बघणार आहे सगळे. आरोही तुझं गोल्डन प्ले बटन कधी येणार आहे? मी त्याची वाट बघतोय.
तुलाच माहिती ते, तू स्टेटस बघत असशील.
शक तुला बडे मिया छोटे मिया पिक्चर बघायचा होता ना, मग तू डुंगन का टीव्ही कडे केलंय? तो टीव्ही कडे कर ना तुझं.
नाही, तो ब्लॉग घेत होता त्यामुळे तुझ्याकडे बघ.
तर काही आजचं आहे डे टू आणि आज आहे ना आपल्या ऑफिसची पूजा आहे. कोणतं ऑफिस आहे, काय करतोय मी तुम्हाला ते सगळं तिथे गेल्यानंतर सांगतो. आणि काय आहे ऍक्च्युली संकल्पना, आपण आहे ना रिलायन्स मॉलच्याच एकदम बॅक साईडला म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्येच एक ऑफिस चालू करतोय. कशाचं ऑफिस आहे, काय असणार आहे, बेसिकली ऍक्च्युली एक इन्स्टिट्यूट आहे. ते मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला सगळं एक्सप्लेन करतो. आता त्याच्यासाठी निघालेलो आहे. दहा वाजून दहा मिनिटाला शार्प आम्हाला पूजा करायची. ऍक्च्युली आम्ही लेट झालोय, आता नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले. पंधरा मिनिटात आम्हाला तिथं पोहोचलं पाहिजे, म्हणजे दहा मिनिट तरी आधी. गाईज मी आरोहीला जस्ट म्हटलं की यार मेकअप जरा जास्त वाटतोय, तर लगेच चिडायला लागली की नाही नाही तुला तर मी आवडतच नाही, माझा मेकअपला नेहमी नावच ठेवतो, मी आवडलेलं तुला असं तसं काहीच काही बोलत होते. आणि एक जण आपल्या आता आरशाला धडकून गेलं.
हा ना,
तर काही तो आकाशवाणी चौक तिथे आहे रिलायन्स, आणि हा मधला जो रस्ता आहे ना तिथे फ्रीडम टॉवर, इथे वरती आपला ऑफिस, आपल्याला तिथं जायचं आहे आता. अरे लिफ्ट मध्ये फर्स्टचं ऑप्शनच नव्हतं, डायरेक्ट सेकंड वर आहे. <laughs>
हा हे फर्स्ट फ्लोअर कुठे आहे? हेच तर फर्स्ट आहे ना.
नाही हे सेकंड आहे. तर काही बघा ही जागा. अरे ये ना मध्ये बघ किती मोठी जागा आहे ना.
किती भारी होईल ना इथं, मस्त सर्व काम होईल तेव्हा, आर्किटेक्चरचं वगैरे सर्व काम होईल इथे, इथे ऑफिस वगैरे होईल, किती भारी होईल ना.
हम्म एकदम भारी होईल. सरांनी एवढं पुसलं वाटतं, एवढं घेतलं वाटतं स्वच्छ करून. काही इथं होणार आहे ट्रेडिंगचं ऑफिस वगैरे, आणि इथं सगळं स्टुडंटला शिकवलं जाणार आहे, क्लासेस असणार आहे आणि खूप मोठी जागा आहे, म्हणजे स्टुडंटला असं व्यवस्थित बसता येणार, ट्रेडिंग करण्यासाठी सुद्धा इथं बसायला भेटणार आहे. पूर्ण एकदम भारी राहणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठंच नाहीये एवढा भारी क्लास राहणार आहे. इथं तुम्हाला ट्रेडिंग, शेअर मार्केट सगळं शिकवलं जाणार आहे. मी आता नोटीस केलं माझे हेअर्स बघ ना कसे वाटतंय.
दाखव.
हा असे ते बेंगॉली लुक वाटतोय ना.
ए हा करली झाले रे, ते तेल लावलं होतं त्यांना.
हा आता आलोय आश्लेषाच्या घराच्या एकदम जवळ आहे. ती कधी येते काय माहिती. आणि ना कुणाल सरांची मुलगी आहे. काय नाव आहे पिल्लू तुझं? काय नाव आहे सांग, काय नाव आहे? लास्ती दिलं या. <laughs> आणि कुणाल सर पण एकदम हँडसम हंक बनून आलेले आहे. मस्त दिसतोय सर. लय लेट केलं पण तुम्ही. आणि या ठिकाणी आश्लेषा पण आली आहे. आरोहीची त्यांची मस्तपैकी गळा भेट झाली. आश्लेषा कसं वाटतंय इकडं बॅक साईडला आता ऑफिस असणार आहे? स्टाईल मारते
एकदम भारी.
सगळ्यांना तयारी करताय आणि आम्ही तिकडे इकडे ना फोटो वगैरे काढतोय. झाले फोटो बिटो, चला आता तिकडे पूजा वगैरे करायची आहे. चलो कुठं
तुझ्याकडे भारी भारी फिल्टर आहे रे मस्त स्नॅपचॅट मध्ये.
दाखव.
हे बघायला बघायला लिपस्टिक आली.
सर पण आले, हळदीवर ना आले सर कोणाच तरी <laughs> येल्लो येल्लो म्हणून. पूजेचं सामान विसरले होते, पूजेचं सामान घेऊन आले सर सगळं. आता यांना तिकडं आवरायला लावलं, म्हटलं मदत करा, ते लेकर सांभाळता इकडं.
मग मदत नाही का तिला?
श्रीषा
नाही सांभाळत आहे का?
श्रीषा टिंग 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 टिंग. ना वहिनीची त्यांची ना पूजेची तयारी चालू आहे आता. किती वेळ लागणार आहे वहिनी? मुंबई <laughs> आले का मतदान देऊन?
थोडं दहा मिनिटं हो झालं वोटिंग.
<laughs> आश्लेषाचे ना मम्मी पप्पा पण आले, इंट्रोड्यूस करून दे ना सगळ्यांना. ते दिसतच आम्हाला, <laughs> बाकीच्यांना ग. तिला घेतलंय ना असं उचलून असं वाटतंय स्कूबीला घेतलंय. ए स्कूबी
मस्त आहे हा, गोड आहे एकदम, रडत नाही काय नाही. क्यूट आहे, क्यूट आहे.
हा बरं का
ऋषी मला पण चा.
चल पिलू, चल आपल्याला जायचं, चल.
<laughs> पटकन आली, तिला माहिती ना.
बाय बाय कर पप्पाला. Thank you.
फ्लँकीज दे, बाय कर.
चला बाय बाय कर.
<laughs> बाय बाय. आता नाही तिला यायचं. काय क्यूट आहे बाबा.
पूजा वगैरे झालेली आहे आणि आता सगळ्यांना कळलंय फ्रीडम टॉवरच्या तिथं आपण आपलं ऑफिस करतोय. तिथंच सगळ्यांना कोचिंग वगैरे दिली जाणार आहे, ट्रेडिंग, शेअर मार्केट सगळं शिकवले जाणार आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये क्लासेस इतके महाग झालेले आणि आपला क्लास जो असणार आहे तो सगळ्यात स्वस्तमध्ये आणि चांगले शिक्षक आहे आपल्याकडे, जे नॉलेजेबल आहे, ज्यांना सगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे आणि त्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. सो ज्यांना कोणाला क्लास जॉईन करायचा असेल ना त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊन टाकतो. इथलं जे ऑफिस चालू व्हायला थोडासा वेळ आहे, बट आपलं दुसरीकडचं जे ऑफिस आहे ते ऑलरेडी चालू आहे, तिथं सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आणि इकडचं ऑफिस चालू झालं की मग आम्ही इकडची मार्केटिंग ते एकदम जोरदार करू. आणि खरंच सगळे खूप खुश होते आज. आणि आता मी मम्मी पप्पाला पण एक दिवस घेऊन येईल दाखवायला. ऍक्च्युली आजच आणायचं होतं, पण मी एकदा मम्मीला आणायचं एकदा पप्पाला आणायचं, त्यापेक्षा संडेला त्यांना सुट्टी आहे ना, तर त्यांना काम दाखवायला घेऊन येईल म्हटलं. आता आरोहीला दिली गाडी चालवायला. आरोहीला म्हटलं आता तू गाडी शिकली, जरा चालवायचं पण शिक सिटीत वगैरे. चालव कर चालू. <laughs> तो भीती वाटते का?
मेरे को ऐसा धक धक हो रहा है.
<laughs> नाही चालवती व्यवस्थित ती.
आमचं हँडब्रेकच थोडासा प्रॉब्लेम आहे.
टक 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 वाढली असेल आता. <laughs> आणली भाऊ आरोहीनी गाडी प्रोझन पर्यंत. बघ
सर्वात जास्त आहे ना पप्पा खुश होणार आहे.
कस काय.
<laughs> त्यांनाच माझ्यावर कॉन्फिडन्स आहे कारण म्हणून.
मी जेव्हा करिअरची सुरुवात केली होती ना तेव्हा मी इकडे व्हिडिओ काढायचो.
हो, अरे वा,
हा म्हणजे हीच एक लोकेशन होती. घरी कसं असं लाज वाटायची, घरच्यांना गोष्टी कळत नव्हत्या ना एवढ्या, मग घरी असं मी व्हिडिओ वगैरे करू शकत नव्हतो. घरच्यांसमोर कसे व्हिडिओ करणार, आता काही वाटत नाही.
बरोबर.
आता घरच्यांसमोर पण तुला पण असं होत असेल ना, घरचे आले की थोडंसं वेगळं वाटतं.
हा, नाही नाही झालं.
मग मी तेव्हा इकडे यायचो, थोडंसं ओपन स्पेसमध्येच व्हिडिओ काढायचो. तर आमचं आहे ना मॉल वगैरे फिरून झालंय. आरोहीला काहीतरी लिपस्टिक वगैरे घ्यायची होती, तिने लिपस्टिक घेतलेली आहे. आणि आता अमोल आमच्यासोबत बाहेर येत आहे, कारण आम्हाला आहे ना गाडी गोव्याला न्यायची ना. सो म्हटलं इथलं कुशन खालचं कुशन आहे ना एकदा बघून घेऊ. आता आश्लेषाला आम्ही घरी ड्रॉप केलेलं आहे आणि मला आहे ना गाडीसाठी कुशन वगैरे घ्यायचे होते. मी तर नेक पिलो घेतलेला आहे आणि बॅक सपोर्टसाठी जे कुशन असतं ना ते घेतलेलं आहे. सध्या काही वाटत नाही राईट नाव आपल्याला. आता आपल्याला मज्जा येते गाडी चालवायला, पण म्हातारपणात हळूहळू जे गाडी चालवतं ना त्यांना पाठीचा त्याचा लई त्रास व्हायला लागतो. म्हणून म्हटलं फ्युचरमध्ये असा त्रास व्हायला नको, म्हणून मी चांगलं आहे ना चांगल्या क्वालिटीचं एकदम भारी क्वालिटीचं घेऊन टाकलंय बॅक कुशन आणि हे नेक पिलो पण एकदम कम्फर्टेबल आहे. तरी ना आरोहीला वगैरे सोडला आणि मला ना आता एक प्रमोशनल व्हिडिओ शूट करायचा आहे. मी त्या ब्रँडला ना खूप दिवसापासून स्किप करत होतो, म्हटलं आज फायनली व्हिडिओ शूट वगैरे करून घेऊ. तर मी आता आशिषकडे चाललेलो आहे. आशिष तो पण इंस्टाग्रामवर व्हिडिओ वगैरे बनवतो, त्याला मी को क्रिएटर म्हणून घेतलेला आहे व्हिडिओमध्ये. आता त्याच्याच तिकडे चाललेलो आहे. आपल्या घरापासून जवळ जवळपास ऑलमोस्ट आठ नऊ किलोमीटर आहे त्याचं घर. आता तिकडे जाऊन तिकडे शूट करून घेऊ. हाय आशिष, ज्याच्याबद्दल मी सांगत होतो, माझा को क्रिएटर आहे. आम्ही आता एक प्रमोशनल व्हिडिओ शूट केला आणि ही त्याची मैत्रीण आहे सॉरी, ही त्याची मी शूटर म्हणलो आणि ही त्याची मैत्रीण आहे श्वेता. तिने ऍक्च्युली व्हिडिओ वगैरे शूट केलाय. आता ब्रँडच्या अप्रुव्हलसाठीच थांबलोय आम्ही, कारमध्येच बसलोय. आम्हाला ना क्रिकेट खेळतानाचं बॅकग्राऊंड पाहिजे होतं, सो त्याच्या इकडे होतं तसं लोकेशन, तिथं शूट केलंय. बाबा कोंबड्या समोर जायचं का घेऊन? खातो का तू?
मी नाही खात बाबा.
अरे यार, तू श्वेता?
हा, मी नॉनव्हेज.
श्वेता खाते.
ठीक आहे.
हा, जमलं मग. गाईज, मला जे शूट करायचं होतं ना ते शूट वगैरे झालेलं आहे. फायनली आशिषला त्यांना ड्रॉप करून आता मी घरी निघालोय. आणि मी घरी चाललो होतो ना तर अचानक पाऊस सुरू झाला आणि इतक्या जोरात पाऊस येतोय माहितीये का. हे बघ किती पाऊस चालू झालाय, बापरे अचानक आला. हवा पण खूप सुटली आहे, आपल्याला गाडीमध्ये एवढं काही जाणवत नाहीये, पण बाहेरचे झाडं वगैरे बघा किती हलताय. इकडं पाऊस चालू होता आणि इकडं तर पाऊसच नाही आमच्या गल्लीत काही. हा अरे मी आता बाहेरून आलो, तिकडे पाऊस चालू होता
आपल्या दुकानाच्या तिथं पण खूप जोरात पाऊस आहे म्हणे, आणि इथे काहीच पाऊस नाही.
आणि इथं काहीच पाऊस नाही, डायरेक्ट लाईट चालल्या गेली होती इथली. आता मी आलो, पाय ठेवला दरवाजात आणि लगेच लाईट आली. स्वागत. तर आरोही, माझी आणि आश्लेषाची आमची तिघांची प्लॅनिंग झाली होती पिक्चरला जायची. सो सिद्धू आणि आश्लेषा येत आहे आणि आरोही आणि मी इकडे पिक्चरला चाललेलो आहे. मस्तपैकी खिचडी वगैरे खाल्लेली आहे फिक्की. मला ते ओठामुळे खाता येत नाही. ही जी क्लिप आहे ना दाताला लावलेली, ती ओठामध्ये अटकली होती आणि मग तिथं थोडंसं फाटलं, मग असं तिखट खाल्लं आणि लगेच तिखट लागत होतं. म्हणून आरोहीने मस्तपैकी फिक्की खिचडी वगैरे केलेली आहे. आता पिक्चरला चाललेलो आहे, मुंज पिक्चर बघायचा आहे आम्हाला. तुला स्टार्टिंगला वाटलं होतं ना भूताचा पिक्चर आहे?
मग कशाचा आहे?
भूताचाच आहे, पण अशी हॉरर कॉमेडी आहे, प्युअर हॉरर नाही आहे. आरोही आणि मी इथं येऊन थांबलोय. आरोही तू आज लय भारी दिसतीये.
इतनी तारीफ मेरी, वो भी बिन बत.
नाही खरंच, म्हणजे स्किन चांगली दिसतीये ग, बाकी नाही. <laughs> आणि मी कसं दिसतोय? मला आज मी बेंगोली टाईप का वाटतोय काय माहिती, कारण माझे केस असे समोर पडताय ना, आणि बेंगोली लोकांचे पण असे समोर असतं ना केस थोडे थोडे.
आणि कुरळे राहतात असे.
ना आश्लेष आणि ते पण आलेले, त्यांनी जरा लेट केलं, आम्ही तर ऑन टाइम होतोय. मध्ये आलोय, मला वाटलं की आम्ही लेट झालो म्हणून, बट पिक्चर सुरू नाही झाला अजून. पिक्चर आमचा बघून झालेला आहे आणि जर तुम्ही हा पिक्चर प्लॅन करत असाल ना बघायचा, <laughs> नाही, true honest review, don't waste your money, बिलकुल पैसे वेस्ट नका करू. आणि गाईज त्याचबरोबर आता मी आजचा ब्लॉग आहे ना याच ठिकाणी एंड करतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.